नमस्कार.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर शर्वरी गोखले. सिल्क रूट म्हणून माझा ब्रँड आहे आणि हर्बल प्रॉडक्ट्स आहेत, मी बनवते सगळी. तुम्ही बघू शकता, शॅम्पू आहेत, फेस पॅक आहेत आपल्याकडे. हा बघा, मुलतानी माती, आंबे हळद, चंदन आणि गवला काचरी असलेला फेस पॅक आहे. चेहऱ्याची स्किन टाईट होते, ब्लॅक हेड, व्हाईट हेड निघतात आणि ग्लो येतो चांगला याच्याने. हा फेशियल सारखा रिझल्ट देतो. ते इकडे बघू शकता, रसायन चूर्ण ऍसिडिटीवर आहे. ऍसिडिटी, हाय बीपीचा त्रास असेल तर हे खूप छान रिझल्ट देतं. हे तुम्ही जर महिनाभर घेतलं तर ऍसिडिटी मुळापासून जायला मदत होते याच्याने. पिंपल्ससाठी फेस पॅक पण आहे. पिंपल्स कम्प्लीट जातील याच्याने, डाग सुद्धा राहणार नाही आणि खड्डे सुद्धा पडणार नाही. प्युअर रोज वॉटर आहे आणि हे कोल्ड अँड मसाज क्रीम आहे. कोको बटर क्रीमचा बेस असलेला आहे. आता थंडी पडतीये तर थंडीत स्किन खूप ड्राय होते, त्यासाठी हे खूप चांगला रिझल्ट देईल. हे रेग्युलर लावा. नंतर हा आहे स्क्रब, ॲप्रिकॉटचा आहे आणि कॉफीचा. दोन्हीचा रिझल्ट आहे की टॅनिंग निघतं स्किनचं आणि स्किन फेअर होते चांगली आणि मॉइश्चर पण मिळतं स्किनला चांगलं. आंघोळीच्या वेळी करू शकता, वेगळा साबण वगैरे लावायची गरज नाही लागणार. इन्हेलर पण आहे हर्बल. हे बघा, हे याच्यात भीमसेनी कापूर, ओवा, दालचिनी, लवंग याचा अर्क आहे. छाती चोकअप असेल, खूप सर्दी असेल, नेहमी सर्दी राहत असेल तर हे आयडियल आहे वापरायला. याच्याने छाती चोकअप असेल ती पूर्ण क्लीन होईल, सर्दी पण जाईल याची. त्याच्यानंतर हे लिगामेंट ऑइल आहे. खारीक, गोरखमुंडी घालून सिद्ध केलेलं आहे. गुडघेदुखी आहे, सांधेदुखी आहे किंवा जॉईंट पेन आहे, तिकडे हे खूप चांगलं काम करतं. हे जे वंगण आपलं जॉईंट मधलं कमी होतं ते भरून निघतं याने. नंतर हे तीन आपल्याकडे फेस वॉश आहेत. हा लेमनचा आहे, ऑइली स्किनला चालतो. हा पीच आहे, हा सगळ्या टाईपच्या स्किनला चालतो आणि ब्ल्यूबेरी आहे, हा ग्लो साठी आहे स्किनच्या. हे तुम्ही डेली यूज करू शकता असे आहेत. इथे बघूया आपण, शॅम्पू ॲलोवेरा आणि जास्वंदाचा डायरेक्टली एक्स्ट्रॅक्ट आहे. केस गळतात, पिकतात, दोन्ही कमी करतो विथ कंडिशनर. आणि हा आहे डॅन्ड्रफवरचा. हा पण विथ कंडिशनर आहे आणि कितीही क्रोनिक जुना असेल डॅन्ड्रफ तरी जाईल. डॅन्ड्रफमुळे केस गळतात ते सुद्धा बंद होतील. आणि दोघांची किंमत दोनशे एम एल ला दोनशे आहे. मोठी जर तुम्ही अर्धा लिटरची बॉटल घ्याल तर ती साडेचारशेला. जितकं मोठं पॅकिंग घ्याल तितकं स्वस्त पडतं तुम्हाला. ॲलोवेराचा जेल दाखवते तुम्हाला. हे स्किन डिसीज, स्किन इन्फेक्शन पूर्ण बरं करतं. उन्हात स्किन टॅन होते, पायाच्या भेगा, डोळ्याखालची काळी वर्तुळं, पिगमेंटेशनचे डाग सगळं क्लीन करतं. रेग्युलर लावू शकता हे. ह्याच्यात तीन साईज अवेलेबल आहेत तुम्हाला. ही छोटी आहे पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम आहे ही दोनशेला येईल आणि पाव किलो चारशे पंधरा. हा सर्वात स्वस्त पडेल मोठा पॅक तुम्हाला.
हा जास्वंद जेल आहे केसांसाठी, रफ केस स्मूथ करतो, ॲज अ कंडिशनर यूज होतो. बिफोर शॅम्पू आहे हा, लावून ठेवा तुम्ही वीस पंचवीस मिनिटं केसांना आणि त्याच्यानंतर शॅम्पू करा, एकदम सॉफ्ट केस होतात त्याच्याने. त्याच्यानंतर हर्बल हेअर ऑइल्स आहेत की हे केसांचं गळणं, पिकणं, चाई, टक्कल सगळ्यावर इफेक्टिव्ह आहे, सिद्ध केलेलं तेल आहे हे. हे आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा लावा, गळणं तर थांबेलच, पिकणं ही कमी होईल केसांचं, नव्याने केस येतील पण आणि वाढतील पण. खूप चांगला रिझल्ट येतो याचा केसांवर. हे खोबरेल तेलात सिद्ध केलेलं तेल आहे, त्याचा पण हर्बल ऑइल सारखाच रिझल्ट आहे. आणि ही ओली मेहंदी आहे, ह्याच्यात आपण हर्ब्समध्ये भिजवलेली आहे, जास्वंद, माका, तुळस, ब्राह्मी, कोरफड त्याच्या रसात भिजवलेली आहे. तर गळणं कमी करतं केसांचं, केसांची शेड हळूहळू चेंज व्हायला लागते, नरिशिंग करते, कंडिशनिंग करते. आणि ही तुम्ही फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने टिकते ही, आणि ही दोन ते तीन वेळा वापरता पण येते तुम्हाला. ही चारशे ग्रॅमची साडेतीनशे रुपयाला मिळेल तुम्हाला आणि ही कुरिअरमध्ये पण अवेलेबल आहे तुम्हाला. आणि तुम्ही जर डाय करत असाल तर हे कलर आहेत हसीनाचे, ब्लॅक शेड आहे, ब्राऊन शेड आहे, लावून फक्त अर्धा तास ठेवा आणि धुवून टाका, विदाऊट अमोनिया आहे. आणि हर्बल मेहंदी पण अवेलेबल आहे, ही फक्त चहाच्या पाण्यात भिजवायची आहे रात्री आणि दुसऱ्या दिवशी लावून दोन अडीच तास ठेवायची. ब्राउनिश ब्लॅक शेड पण येते आणि कंडिशनिंग पण होते. आणि शॉवर जेल आहेत हे, ह्याच्यात आपल्याकडे दोन फ्लेवर आहेत, एक हा केसर चंदन आहे आणि हा नवीन आलेला अवाकाडो आहे. हे स्किन स्मूथ पण करतात, ग्लो पण करतात आणि ह्याच्यावर सध्या आपल्याकडे लुफा फ्री आहे त्याच्यावर. हम्म. आणि हे सगळे प्रोडक्ट्स तुम्ही घरपोच मागवू पण शकता. माझा नंबर आहे nine eight double three seven double three seven five seven.
आपला कॉन्टॅक्ट नंबर? Thank you.